नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
पुणे महानगरपालिकेने नव्याने मान्य केलेल्या 6 एसटीपीच्या 1860 कोटीच्या टेंडरला पुणे राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने विरोध करण्यात आला. या विरोधात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी पुणेकरांच्या कररूपी पैशावर तब्बल 500 कोटींचा दरोडा घालणे कितपत योग्य आहे, असा प्रश्न विचारत सदर टेंडर प्रक्रिया रद्द करावी अशी मागणी केली आहे.
सध्या पुणे महानगरपालिकेमध्ये प्रशासक राज्य आहे. पुणे महानगरपालिकेचा आयुक्तच हे पुणे महानगरपालिकेचे प्रशासक आहे आणि त्याच्यामुळे या सगळ्या प्रशासन राज्यामध्ये पुणेकरांच्या पैशावर दरोडा घालण्याचा प्रयत्न केला जातोय. आम्ही माननीय महापालिका आयुक्तांना या ठिकाणी एक कुशल आयुक्त म्हणून किंवा एक चांगले नाही का अधिकारी म्हणून ओळखतो. माननीय महापालिका आयुक्तांवर आमचा दोष नाही, पण एक कुठेतरी भाजपचे राज्यातले आणि देशातले केंद्रातले नेते हे या ठिकाणी सातत्याने रोज भ्रष्टाचाराच्या प्रकरणातून पुणेकरांची लूट करतात, अशा प्रकारचं चित्र आहे. पुणे महानगरपालिकेच्या नवीन 6 STP प्लॅन्टला काल पुणे महानगरपालिकेच्या स्थायी समितीने अर्थात महापालिका आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी मंजुरी देण्यात आली. तब्बल 1860 कोटीची टेंडर प्रोसेस आहे. हे होत असताना 15 वर्षाकरता हे कामकाज देण्यात आलेलं आहे. ज्यांना काम दिलेलं आहे ते भारतीय जनता पार्टीचे अधिकृत पदाधिकारी आहेत. त्यांना टेंडर मिळावं म्हणून अशा प्रकारच्या अटी शर्ती निर्माण करण्यात आल्या. या सगळ्यातून वास्तविकता महापालिकेकडे हजारो कोटीच्या ठेवी असताना किंवा महापालिका राज्य आणि केंद्र सरकारकडून, केंद्र आणि राज्य सरकारकडून अनुदान घेऊन हे सगळे टेंडर किंवा हे सगळे प्रोसेस एकूणच नाही काही STP plant उभं करू शकलं असतं. पण दुर्दैवाने या ठिकाणी फक्त पुणेकरांच्या घरावर दरोडा घालायचा, कारण की पुणेकरांनी जे पैसे दिलेत त्याच पैशाची लूट आहे. मी अधिकृतपणाने या शहराचा माजी महापौर म्हणून दावा करतोय की कालच्या टेंडरमधून 500 कोटीची लूट ही पुणेकरांची झालेली आहे. हा पुणेकरांच्यावर घातलेला दरोडा आहे. तो भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांचे पैसे, त्याच्या घरी पैसे जाण्याकरता आणि महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजपला निधी मिळण्याकरता हा विषय, हा निवडणूक निधी घेत असताना पुणेकरांच्या खिशात 500 कोटी रुपये घेतलेत. त्याच्यामुळे या संदर्भात आम्ही सोमवारी महापालिकेवर आंदोलन करणार आहोत. त्याचबरोबर या निर्णयाच्या विरोधामध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई या ठिकाणी दाद दाखल करणार आहोत.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.